नमस्कार. पोळी असो वा भाकर तुकडा आपण कष्टानं कमवतो, पण कोणाचे तरी देणेही लागतो. वास्तुशास्त्राचा नेम पाळा आणि वैभव संपन्न व्हा. मनुष्य दिवस रात्र झगडतो ते स्वतःची आणि आपल्या जवळच्या लोकांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी. सुखी समाधानी जीवन जगणे हेच प्रत्येकाचे अंतिम उद्दिष्ट असते. परंतु अनेकदा एखादी व्यक्ती कष्ट करूनही पुरेसे पैसे कमवू शकत नाही. त्यामागील कुंडलीतील ग्रहस्थिती, भाग्य, कर्म इत्यादी अनेक कारणे असू शकतात. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात अशा अनेक समस्यावर उपायही दिलेले आहेत की ज्यामुळे माणसाला खूप मदत होऊ शकते. आज अशाच एका उपायाबद्दल आपण जाणून घेऊ. आपल्या बालपणी आपली आई, आजी भाकर तुकडा ओवाळून टाकत असे. आपल्याला कोणाची वाईट दृष्ट लागू नये अशी त्यामागची सद्भावना असे. कारण या दोन्हीही पदार्थात नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद असतेच. याच मुद्द्याला दुजोरा देऊन ज्योतिषशास्त्राने कुंडलीत बिघडलेल्या ग्रहस्थितीवर तोडगाही सुचवलेला आहे. पितृदोष किंवा कालसर्पदोषामुळे गरिबी, अपयश, विविध समस्या पाठलाग सोडत नसतील तर भाकरीच्या किंवा पोळीच्या तुकड्याचा उपाय करून बघा. ते उपाय पुढीलप्रमाणेच आहेत की आपण घरात रोज पोळी भाजी करतोच. अशा वेळी पोळी केल्यावर पहिल्या पोळीला तूप लावा आणि त्याचे चार समान तुकडे करा. त्यावर गूळ किंवा साखर घाला. एक तुकडा गाईला, दुसरा कुत्र्याला, तिसरा कावळ्याला आणि चौथा तुकडा एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा. अर्थात व्यक्तीला पोळी देताना एकाऐवजी दोन पोळ्या दिल्या तरी चालेल. असे केल्याने कुंडलीतील अनेक दोष दूर होतील आणि हळूहळू तुमच्या जीवनात आर्थिक समृद्धीही वाढू लागेल. ज्याचे घर घेण्याचे स्वप्न आहेत तेही पूर्ण होईल. पोळी भाकरी हे पदार्थ आपल्यातील नकारात्मकता शोषून घेतात, म्हणून ज्योतिषशास्त्राने हे पदार्थ दान करण्याचा उपाय सांगितलेला आहे. गुजराती मारवाडी घरात केले जाणारे रोडगे, बाटी याचे दानसुद्धा पुण्यवर्धक ठरते.
वरकरणी हा उपाय सोपा वाटत असला तरी त्यात सातत्य ठेवणे ही गोष्ट आठवणात ठेवणे कठीणच जाते. अशावेळी आपल्याला जेवणाच्या ताटाचा देवाला नैवेद्य दाखवा आणि आपण जेवायला बसण्याआधी वरील उपाय करण्याची सवयही लावावी, जेणेकरून जेवणाच्या ओघात आपल्याला या गोष्टीचा विसर पडणार नाही. आपण या उपायाचा लाभ देखील होईल. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.